नमस्कार मंडळी, आपण चटपटीत मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. हे लोणचं कसं आहे माहिती आहे का? आपण जर भाजी केली नाही, नुसतं पराठे जर केले किंवा पोळी केली, भाकरी केली तर नुसतं लोणच्यासोबत सुद्धा आपण जेवण करू शकतो. अशा पद्धतीचं अगदी रुचकर आणि मस्त लोणचं आहे. तर करायलाही खूप सोपं आहे, कमी साहित्य लागतं, तर झटपट होईल अशा पद्धतीने आपण इथे लोणचं केलेलं आहे. आणि शक्यतो पावसाळ्यातच लोणचं करा, म्हणजे तुमचं एक वर्षाचं लोणचंसुद्धा अजिबात खराब होणार नाही अशा पद्धतीने करायचं आहे. तर ते कसं करायचं आपण बघणार आहोत. ते त्यासाठी काय केलं, मी एक पाव मिरची घेतली आणि लिंब घेतलेत, 8 लिंब घेतलेत. आपल्याला एक पाव मिरची आणि 8 लिंब व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायचेत. आणि नंतर काय करायचं आहे, एक धुतलेला बाऊल घ्यायचा आहे आणि खराब मिरची बाजूला काढायची आहे आणि तिरपट आपल्याला काप करून घ्यायचे, म्हणजे जो मसाला आहे तिरपट काप करून घेतलेत, म्हणजे आपण क्रॉसमध्ये जर काप करून घेतले मिरचीचे तर आपल्या मिरचीमध्ये आतमध्ये मसाला जाईल. त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला दाखवते मी जवळून कसे काप करून घेतले तशा पद्धतीने आपल्याला काप करायचे. आणि ज्यावेळेस मिरची आपण कापून घेतो, खराब मिरचीचा तुकडा आपल्याला बाजूला काढून टाकायचा, म्हणजे मिरचीच्या लोणच्यामध्ये घ्यायचा नाही आहे, म्हणजे तुमचं मिरचीचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. तर इथे तुम्हाला देठ जर हवं असेल, मिरचीचा देठसुद्धा त्यामध्ये घालू शकता. तर इथे आपले पूर्ण मिरचीचे काप करून झालेत आणि खराब खराब मिरची आपण बाहेर काढून टाकलेली आहे. तर मिरचीचे पूर्ण काप झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर इथे मिरची आपली बाजूला ठेवायची आहे आणि आपण जे लिंब घेतले त्यातले 2 लिंब आपल्याला काय करायचे, 2 किंवा 3 लिंब आपल्याला रस मिरचीच्या लोणच्यामध्ये रस टाकण्यासाठी बाजूला ठेवायचे आणि बाकीचे जे लिंब आहेत त्याचे काय करायचे, 2 भाग करून आपल्याला एका भागाचे आपल्याला 6 तुकडे करायचे आहे. तर असे एका लिंबाचे आपल्याला 12 तुकडे करायचे. म्हणजे काय होतं, हे 12 तुकडे कशासाठी करायचे आहेत, आपण ज्यावेळेस मिरचीचं लोणचं मोरतंय ना, मिरची लवकर मोरते आणि लिंबू कडक राहतं, त्यासाठी जितके बारीक होतील तितके तुमचं मिरचीच्या लोणच्यासोबत तुम्हाला लिंबूसुद्धा खाता येईल, म्हणजे छान लागेल चवीला. त्यासाठी जितके बारीक करता येईल तितके बारीक करावे, कारण मिरची लवकर नरम होते, लिंबाला थोडा वेळ लागतो. बारीक केलं तर लवकर नरम होईल, म्हणजे तुम्हाला लोणचं दोन्हीसोबत व्यवस्थित चव त्याची घेता येईल. तर इथे आपण लिंबू आणि मिरची चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि याला आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तर मी इथे एक पॅन घेतला आहे, गॅस मीडियम करायचा, जास्त फूल नाही करायचं, म्हणजे आपल्याला तडतडेपर्यंत काहीच भाजून घ्यायचं नाही. तर इथे आपण 40 ग्रॅम मोहरी घेतलेली आहे, 5 ग्रॅम सोप घेतलेली आहे, अर्धा चमचा मेथी दाणे, अर्धा चमचा जिरे घेतलेत आणि व्यवस्थित आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे, जास्त भाजायचे नाही आहेत आणि जास्त गरमही नाही करायचे, थोडंसं आपलं काहीतरी गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याचा जो कडवटपणा आहे मेथीचा आणि मोहरीचा तो थोडासा आपल्याला कमी करायचा आहे. म्हणजे थोडंसं भाजल्याने काय होईल, त्याची चव अगदी छान येईल, मोहरीची जी चव आहे ती मस्त येते. तर इथे थोडंसं आपलं गरम करून झालं आहे. गरम करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका ताटामध्ये गॅस बंद केला आहे आणि ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घ्यायचं आहे आणि गॅस बंदच ठेवायचा आहे. आणि गरम याच्यावर आपल्याला हे सुद्धा अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला कळंची घातलेली आहे आपण अर्धा चमचा, तीसुद्धा आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तुम्ही म्हणाल कळंची कडू लागते, कडू अजिबात लागत नाही आहे, छान लोणचं लागेल तुमचं. आणि आपण जी कळंची घातलेली आहे त्याने काय होतं, मिरचीच्या लोणच्याला जो हिरवा रंग येतो ना तो खूप छान येतोय.
तर आता आपल्याला त्याच पॅनमध्ये, गरम पॅनमध्ये मोहरीची डाळ घातलेली आहे मी 50 ग्राम. ती आपण याच्यासाठी घातलेली, गरम करून घ्यायची आपल्याला. थोडीशी गरम करून घेतली की तीसुद्धा खमक लागेल. तर आपण थंड पॅनवरच, म्हणजे जो गरम आहे पॅन त्याच टेम्परेचरवर आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तर ती थंड करण्यासाठी आता डाळ आपण बाजूला ठेवतोय आणि हेच आपण भाजून घेतलेलं जे साहित्य आहे म्हणजे मोहरी, सोप आणि जिरे जे आपण भाजून घेतलेले आहे ते आता आपल्याला काय करायचे, मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आणि याची बारीक आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यात घेतल्यानंतर त्याची चांगली बारीक पावडर करून घेतली, म्हणजे मसाला तयार करून घेतला आहे आपण. याचा मसाला तुम्हाला जर वाटलं थोडासा जाडसर, पण आपण काय केलं आहे, जी मोहरीची डाळ घेतलेली आहे ती तशीच्या तशीच वापरणार आहोत. त्यासाठी हा मसाला जो आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. म्हणजे मिरचीचं लोणचं अगदी मऊ आणि मस्त तुम्हाला पोळीसोबत किंवा पराठ्यासोबत जर खायचं म्हटलं तर मस्त लागेल. तर मसाले रेडी झाल्यानंतर मी चांगलं एक वाटी तेल घेतलं आहे आणि कडकडीत आपल्याला तेल तापू द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला काय करायचं, पूर्ण चांगलं थंड झाल्यानंतर ही प्रोसिजर करायची आहे. पूर्ण तेल थंड होऊन झालं आहे माझं. तर आता मी मसाला जो काढून घेतला होता मोहरीचा आणि तो मसाला आपल्याला मिरचीमध्ये म्हणजे लिंबामध्ये आणि मिरचीमध्ये घालायचा आहे आणि मोहरीची डाळसुद्धा घालायची आहे. तर इथे 20 ग्रॅम मी हळद घातलेली आहे, म्हणजे 2 चमचे हळद घालायची आहे आपल्याला पोह्याची. 1 चमचा हिंग घालायचा आहे. हिंग तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही आवडत असेल तर नाही घातला तरी चालेल. आणि मिरच्या आपल्या जास्त तिखट नसल्यामुळे मी काय केलं आहे, 1 चमचा लाल मिर्च पावडर घातली आणि 40 ग्रॅम मीठ घातलेलं आहे आपण इथे. तर इथे व्यवस्थित आपलं प्रमाण मिक्स करून झालं आहे. मिक्स करून झाल्यानंतर जो मसाला आहे आपला मिरचीमध्ये एकसारखा लागून झाला आणि जे तेल आपण घातलेलं आहे, तुम्हाला जर वाटलं अजून तेल घालायचं आहे तर तुम्ही थोडंसं अजूनसुद्धा तेल घालू शकता. तुम्हाला वरून घ्यायचा कंटाळा जर येत असेल तर थोडंसं अजून त्यामध्ये अर्धी वाटी तेल वाढवलं तर अगदी चांगलं होईल. पण इतकंच अगदी बरोबर तेल होतं आहे. तर आपलं तेल मिक्स करून झाल्यानंतर लिंबाचा रस जो आहे, मी 2 लिंबाचा रससुद्धा त्यामध्ये मिक्स करून घातला आहे. म्हणजे लिंबाच्या रसाने वरतून काय होईल, तो मसाला अगदी मस्त लागेल. तर आपल्याला याला काय करायचं आहे, रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे चांगलं तेल सुटेल याला आणि तेल सुटल्यानंतर तुमचा लोणच्याचा जो कलर आहे तो मस्त होईल. इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय आणि मसालासुद्धा आपला लोणच्याला चांगला लागून झालेला आहे. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मिरची मऊ झालेली आहे, थोडंसं लिंबूसुद्धा आपलं मऊ झालं आहे आणि रंग जो आहे लाल मिरची पावडर जी वापरलेली आहे आपण मसाल्यामध्ये त्याचा रंग आणि चव खरंच खूप मस्त आहे. तर अगदी मस्त आणि झणझणीत तुमचं लोणचं झालेलं आहे. आणि मिरची वापरताना थोडीशी फिकी, म्हणजे आपण पांढऱ्या कलरची जी वापरतोय म्हणजे पोपटी कलरची थोडीशी ती वापरली तर चालेल. आणि तुम्हाला जर स्पायसी हवं असेल, तिखट मिरची असेल तुमच्याकडे तर लाल मिरची पावडर तुम्हाला अजिबात घालायची नाही त्यामध्ये. तर अगदी मस्त इथे लोणचं झालेलं आहे. तुमचं 1 वर्ष लोणचं टिकेल अशा पद्धतीने. फक्त भरणीची काळजी घ्यायची आपल्याला, चांगली धुवून पुसून घ्यायची, उन्हात वाळून घ्यायची आहे. म्हणजे तुमचं साठवलेलं जे लोणचं आहे, म्हणजे साठवणीचं जे लोणचं आहे ते अजिबात खराब होणार नाही. कारण आपण नेहमी नेहमी लोणचंही करत नाही, वेळही मिळत नाही. तर करून जर ठेवलं आणि जितकं मुरलं तितकं तुमचं लोणचं तुम्हाला चवीला खूप मस्त लागतं. जसं जसं त्याला जास्त दिवस होतील आणि मुरेल ते ते मस्त लोणचं लागेल. तुम्हाला जर वाटलं भातासोबत मिक्स करून खायचं तेल घेऊन तरी छान लागेल, पराठ्यासोबत सुद्धा मस्त लागेल, पुरीसोबत सुद्धा खूप छान लागेल. ट्राय करून बघा एकदा तरी, आणि एवढ्या तरी एक पावचं तरी करून बघा, म्हणजे तुम्हाला त्याची चव कळेल.
तर अगदी मस्त आणि झणझणीत लोणचं आणि चवीलाही खूप मस्त आहे. तर हे लोणचं तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जरी माझी लोणच्याची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.